विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. M P S C booster आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे नवीन व्हिडिओ बघता येतील. आपण M P S C राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसच्या दृष्टिकोनातून एक टेस्ट सिरीज घेत आहोत, जेणेकरून टेस्ट सोडवून तुम्हाला लक्षात येईल की तुमचा अभ्यास कितपत झाला आहे आणि या दिवसांमध्ये अनेकांचा अभ्यास होत नाही. टेस्ट सिरीज सोडवल्यामुळं तुम्ही अलर्ट व्हाल आणि तुमचा चांगला अभ्यास होणार आहे. तर आपण टेस्ट सिरीजचा पेपर वन हा घेतलेला आहे आणि त्याचा विश्लेषणात्मक व्हिडिओ आपण बनवला आहे. त्या व्हिडिओचा काही पार्ट तुम्हाला या आपल्या यूट्यूबवरच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. ते क्वेश्चन्स तुम्ही पहा, तुमच्या लक्षात येईल की आपल्या क्वेश्चनमध्ये नेमकं काय पाहायचं असतं, आपल्याला उत्तरापर्यंत कसं जायचं असतं, याचे डिटेल्स. अजून तुम्हाला अख्खा पेपर पाहायचा असेल, तुम्हाला पेपर सोडवायचा असेल तर आपली टेस्ट सिरीज जॉईन करा. एकूण आपण दोन पेपर घेत आहोत, अत्यंत कमी फीमध्ये घेत आहोत. जॉईन करण्याचे डिटेल तुम्हाला आपल्या Telegram channel M P S C बूस्टरवरती मिळतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला ते डिटेल्स मिळतील. तर व्हिडिओ बघा, आवडल्यास आपल्या टेस्ट सिरीज जॉईन करा. ज्या काय आपण सूचना दिल्या होत्या त्यातील सूचनेनुसार प्रश्न पूर्ण वाचायचा, चारही पर्याय पूर्ण वाचायचे, विचारलं काय ते पाहायचं, बरोबर विचारलं की चुकीचं विचारलं आहे. प्रश्न क्रमांक शहाऐंशीमध्ये काय विचारलं आहे, वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत, म्हणजे आपल्याला बरोबर विधानं शोधायची आहेत आणि चुकीची विधानं वगळायची आहेत, हे लक्षात ठेवा. तर प्रश्न पूर्ण वाचूया. पहिलं विधान आहे राज्यपाल हा डी ज्युअर एक्झिक्युटिव्ह असतो. आता समजा की तुम्हाला हे विधान माहीत नाही की राज्यपाल डी झिरो एक्झिक्युटिव्ह असतो का नसतो, त्याच्यावर अडून बसायचं नाही, पुढचं विधान वाचायचं. राज्यपाल हा राज्याचा प्रमुख असतो, मुख्यमंत्री हा सरकारचा प्रमुख असतो. आता इथं बघा, सरकार कोण चालवतो, मुख्यमंत्री, त्यामुळे मुख्यमंत्री सरकारचा प्रमुख असतो, बरोबर आहे. आणि राज्यपाल हा राज्याचा प्रमुख असतो हे सुद्धा बरोबर आहे. राज्यघटनेमध्ये मुख्यमंत्री निवडीची विशिष्ट पद्धत सांगितली आहे. पूर्ण विधान वाचायचं आहे. आपण अर्धवट जर वाचलं, राज्यघटनेत मुख्यमंत्री निवडीची विशिष्ट पद्धत सांगितली, मग ती आहे का नाही हे नीट वाचलं पाहिजे. तर सांगितली आहे असं दिलं, जे चूक आहे. घटनेमध्ये मुख्यमंत्री निवडीची विशिष्ट पद्धत सांगितली नाही, त्यामुळे ड विधान चुकीचं आहे. आता अ मध्ये तुम्हाला कन्फ्युजन आहे की राज्यपाल डी ज्युअर एक्झिक्युटिव्ह असतो का मुख्यमंत्री असतो, तुम्हाला माहीत नाही, पण ड विधान फिक्स चूक आहे. तर इथं बघा, आपण जर पर्याय पाहिले, पर्याय क्रमांक एक, दोन, तीन आणि चार, याच्यामध्ये ड विधान बाजूला काढायचं कारण ते चुकीचं आहे, आपल्याला बरोबर निवडायचं. पर्याय क्रमांक दोन बाद, कारण त्यात ड आहे. पर्याय क्रमांक तीन बाद, त्यात पण ड आहे. पर्याय क्रमांक चारमध्ये पण ड आहे, तो सुद्धा बाद. पर्याय क्रमांक दोन गेला, तीन गेला, चार गेला, उरला पर्याय क्रमांक एक, अ ब क हे उत्तर बरोबर आहे. म्हणजे राज्यपाल डी ज्युअर एक्झिक्युटिव्ह आहे का नाही हे माहीत नसताना सुद्धा आपलं उत्तर बरोबर आलं. ह्या प्रश्नात आपण हे शिकायचं आहे की आपल्याला एखादं विधान जर येत नसेल एक्झाममध्ये तर गडबडून जायचं नाही, त्याच्यावर फार विचार करत वेळ वाया घालवायचा नाही, पुढच्या विधानावरून उत्तर आपल्याला काढायचं आहे. एक लक्षात घ्या, राज्यपाल म्हणजे गव्हर्नर हा डी ज्युअर एक्झिक्युटिव्ह असतो आणि मुख्यमंत्री हा डी फॅक्टो एक्झिक्युटिव्ह असतो. मुख्यमंत्री डी फॅक्टो एक्झिक्युटिव्ह असतो आणि राज्यपाल डी ज्युअर एक्झिक्युटिव्ह असतो, हे लक्षात घ्या. आणि हे जे मुख्यमंत्री निवडीची पद्धत जी आहे, कलम एकशे चौसष्टमध्ये फक्त एवढंच म्हटलं आहे की राज्यपाल हा मुख्यमंत्र्याची नेमणूक करेल, त्याची विशिष्ट पद्धत सांगितली नाही. आता पुढचा प्रश्न बघा, लोकायुक्त विधेयक जे दोन हजार बावीसमध्ये आले आहे त्याच्या संदर्भात आहे. महाराष्ट्र लोकायुक्त विधेयक दोन हजार बावीसच्या प्रमुख तरतुदी विचारलेल्या आहेत. तर पहिलं स्टेटमेंट आहे, हे जे विधेयक आहे त्याच्या माध्यमातून भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाईचे अधिकारही लोकायुक्तांना देण्यात आले. म्हणजे भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा आहे त्यानुसार कारवाई करण्याचे अधिकार लोकायुक्तांना दिले गेले. लोकायुक्तांच्या निवड समितीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष, विधान परिषदेचे सभापती, दोन्ही सभागृहातील विरोधी पक्षनेते तसेच उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांचा समावेश होतो. म्हणजे जे लोकायुक्त नेम नेमायचं आहे त्याची निवड समिती असणार, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सध्याच्या ह्या सरकारनं आणले हे विधेयक, सध्या उपमुख्यमंत्री आहेत म्हणून या समितीत सुद्धा त्यांनी उपमुख्यमंत्री घेतलेले आहेत. दोन्ही सभागृहांचे प्रमुख, त्यानंतर दोन्ही सभागृहांचे विरोधी पक्षनेते आणि उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश या समितीमध्ये आहेत, हे लक्षात घ्या. मुख्यमंत्र्यांविरोधात भ्रष्टाचाराची तक्रार आल्यास कोणतीही चौकशी सुरू करण्यापूर्वी विधानसभेच्या दोन तृतीयांश सदस्यांची पूर्वमान्यता लागेल. तर मुख्यमंत्र्यांच्या विरोधात सुद्धा चौकशी करायचा अधिकार ह्या लोकायुक्ताला आहे, परंतु त्याच्यासाठी विधानसभेचे दोन तृतीयांश सदस्यांची पूर्वपरवानगी लागेल. आता विधानसभा लक्षात घ्या, विधान परिषद दोन आयोग चुकवू शकतो. सनदी अधिकारी म्हणजे I S अधिकारी असतात, त्यांना मुख्यमंत्री परवानगी देतील त्यांच्याबाबत चौकशी करण्यासाठी. आमदारांबाबत जर विधानसभेचा आमदार असेल तर विधानसभा देईल, विधान परिषदेचा आमदार असेल तर विधान परिषदेचे सभापती परवानगी देतील. म्हणजे आमदारांबाबत त्या त्या सभा सभागृह जे आहे त्याचे अध्यक्ष किंवा सभापती परमिशन देतात चौकशीचे. आणि जे कनिष्ठ अधिकारी आहेत त्याबाबत त्या विभागाचा सचिव आणि त्या विभागाचे मंत्री यांची पूर्वमान्यता लागणार आहे. तर ही सगळी विधानं महाराष्ट्र लोकायुक्त विधेयक दोन हजार बावीसमध्ये आहेत आणि ही सगळी विधानं बरोबर आहेत. हा करंटचा मुद्दा होता, घटनेशी रिलेटेड होता म्हणून त्याचा क्वेश्चन बनवलेला आहे. आयोगाच्या एक्झाममध्ये सुद्धा असे करंट रिलेटेड घटनेच्या मुद्द्यावरती.